नमस्कार, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, लीनावहिनी मालतीताईंना म्हणू लागतात, आई या काही लोकांचे पैसे राहिलेत, हे आलेत की आपले थोडे पैसे जमा होतील. तर अण्णा हे फोनवर बोलत येत म्हणू लागतात, हॅलो, अगं वा वा, छान चाललंय सानू तुझं. अगं आम्ही सगळे अगदी मजेत आहोत, तू काळजी करू नकोस, तू तुझा अभ्यास कर, अभ्यासाजवळ लक्ष दे आणि तिथे व्यवस्थित राहा, बाकी इथली अजिबात काळजी करू नकोस. तर त्यानंतर मालतीताई विचारतात, काय मग आपली सानू कशी आहे? तर अण्णा म्हणू लागतात, अगं आपली सानू अगदी मजेत आहे. तर लीना वहिनी म्हणू लागतात, मला म्हणत होती की तिला परदेशात जायचं आहे शिकायला, तिचं पण बरोबरच आहे म्हणा, तिच्या मैत्रिणी बोलले असतील. तर अण्णा म्हणू लागतात, वा अगं जाईल की. तर लीना वहिनी अण्णांना म्हणतात, कशी जाणार सांगा ना. तर त्यानंतर मालतीताई म्हणू लागतात, का नाही जाणार, आपली सानू हुशार आहे आणि तिच्या हुशारीच्या जोरावर ती नक्कीच जाईल. तर लीना वहिनी म्हणू लागतात, आई हुशारी असून नाही चालत, त्यासाठी पैसे लागतात. अण्णा या सगळ्यासाठी अमाप पैसा लागतो आणि आपण तो कुठून आणणार आहोत? मी तुम्हा दोघांनाही खरंच विनंती करते की तुम्ही तिला खोट्या आशा दाखवू नका, सत्याचा आरसा तिला दाखवायला हवा, नाहीतर स्वप्न तुटायचं दुःख काय असतं हे तिच्याही वाट्याला येईल. हे ऐकताच मालतीताई म्हणतात, तिच्याही वाट्याला येईल म्हणजे? तर लीना वहिनी म्हणू लागतात, तिच्या आईसारखंच म्हणजे माझं पण एकच स्वप्न होतं ना अण्णा, माझा सुखाचा संसार असावा, परंतु आता काय झालं आहे, माझी मुलगी एकीकडे आणि नवरा एका कोपऱ्यात बसला आहे. तर मालतीताई लीना वहिनीला सावरत म्हणू लागतात, लीना. तर त्यानंतर अण्णा म्हणू लागतात, लीना अगं अशी आशा सोडून कसं चालेल सांग ना. अगं बाळा, आपण जे दुःख भोगलं आहे ते सानूच्या वाट्याला आलेलं चालेल का? तर लीना वहिनी अण्णांना म्हणू लागतात, अण्णा आशेची निराशा व्हायला फार वेळ लागत नाही, आपण तसेही जगतोच आहोत, आपली स्वप्न ही मेलीच आहेत, परंतु आता फक्त आपण जिवंत राहायचं म्हणून राहत आहोत. परंतु तिच्यासोबत मी असं होऊ देणार नाही, तिला खोट्या आशा नाही दाखवणार, तिने सत्य स्वीकारायला हवं, तेव्हाच ती सुखी, समाधानी आणि आनंदी राहील. तर अण्णा म्हणू लागतात, लीना अगं तुझं आणि आमचं दुःख एकच आहे, सारखंच आहे. अगं तू तुझ्या मुलीच्या भविष्याच्या चिंतेत आहेस आणि आम्ही आमची मुलगी कधी येईल या आशेकडे डोळे लावून बसलो आहोत. सारखं वाटत असतं की कधीतरी आनंदी येईल आणि अण्णा असा आवाज येईल तेव्हा ती आमची आनंदी असेल. हे ऐकून लीना वहिनींना मात्र खूप राग येतो. लीना वहिनी अण्णांना म्हणू लागतात, अण्णा परत तुम्ही आनंदीचा विषय का काढत असता? परत परत या घरामध्ये मला आनंदीचा विषय नको आहे. तर अण्णा म्हणू लागतात, लीना अगं तू एवढा गैरसमज करून का घेतलायस? तर लीना वहिनी म्हणू लागतात, अण्णा मी कुठलाही गैरसमज करून घेतला नाही आहे आणि जी व्यक्ती इथे नाहीच आहे त्या व्यक्तीबद्दल बोलण्यामध्ये काय अर्थ आहे आणि काय होणार आहे? अहो आपलं इथे हातावर पोट घेऊन जगत आहोत आपण, रोज आपण चार पैसे मिळवण्यासाठी कष्ट करत आहोत. अहो गेले चार दिवस झाले आपला बिझनेस बंद आहे, ती लोकं सामान घेऊन गेलीत आणि ती लोकं सामान घेऊन येतील या खोटे आशेवर आपण जगत आहोत. ती सामान देतील असाच आपल्याला वाटत आहे, परंतु नाही, ती लोकं आता काही सामान घेऊन येतील असं मला तरी वाटत नाही. आता त्यासाठी मलाच जावं लागेल. तर मालतीताई म्हणू लागतात, अगं लीना ती माणसं कशी आहेत माहिती आहे ना? अगं ती माणसं खूप भयानक आहेत, तुझ्या बाबतीत काहीही करू शकतात. तर लीना वहिनी म्हणू लागतात, जे होईल ते होईल आता, परंतु हातावर हात ठेवून मी नाही बसू शकत, आई मला जावंच लागेल. असं म्हणत लीना वहिनी त्या गुंडांजवळ सामान आणण्यासाठी जायचं ठरवतात. मात्र हे ऐकून मालतीताई आणि अण्णांना खूप टेन्शन आलेलं असतं. ती दोघंही लीना वहिनीचा विचार करू लागतात. त्या गुंडांच्या विचारानेच मालतीताई खूप घाबरून गेलेल्या असतात. मात्र लीना वहिनींनी निर्धार केलेला असतो की काही झालं तर मी माझं सामान घेऊन येणारच. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सार्थक आपल्या ऑफिसमध्ये काम करत असतो आणि त्याचवेळी तिथे सुखदा येते आणि सार्थकला विचारते, आत येऊ का? तर सार्थक म्हणतो, या. तर त्यानंतर सुखदा सार्थकला म्हणू लागते, गुड मॉर्निंग सर. तर सार्थक सुखदाला विचारतो, तू कधीपासून एवढ्या फॉर्मॅलिटीज पाळायला लागलीस? तर सुखदा म्हणू लागते, त्यासाठी कारणही खूप महत्त्वाचं आहे. सार्थक विचारतो, कारण? तर सुखदा म्हणू लागते की हो, कारण मला तुझ्या ऑफिसमध्ये इंटर्नशिप करायची आहे. हे ऐकताच सार्थक म्हणतो, काय, तू भानावर आहेस ना? तर सुखदा म्हणू लागते की हो सार्थक, मी खरं तेच बोलत आहे. तर सार्थक म्हणू लागतो, माझी खरंच खूप महत्त्वाची कामं चालू आहेत, मला तुझ्याशी बोलण्यामध्ये वेळ नाही आहे. तर त्यानंतर सुखदा म्हणू लागते, सार्थक अरे काही दिवसांचाच प्रश्न आहे आणि या काही दिवसांमध्ये मला वेगवेगळ्या लोकांसोबत काम करायचं आहे, वेगवेगळ्या लोकांना अनुभवायचं आहे, परंतु तुला माहीतच आहे ना, नाहीतर काही लोकं विसरूनही जातील नंतर. तर त्यानंतर सुखदा म्हणू लागते, मी खरंच सांगत आहे, मला तुझ्या ऑफिसमध्ये काम करायचं आहे. तर सार्थक सुखदाला विचारतो, मला एक सांग, तू काय काम करणार आहेस? अगं तू तर आता आराम करायला हवास. तर सुखदा म्हणू लागते, आराम? नाही नाही, मला तो जमणार नाही. असं म्हणत सुखदा सार्थकला एक हिंदीतील डायलॉग सांगते. तर ते ऐकून सार्थकला खूप राग येतो. सार्थक म्हणू लागतो, माझ्या ऑफिसमध्ये मला डायलॉग नाही चालणार. तर सुखदा विचारते, एखादी कविता चालेल का? सार्थक मात्र काहीच बोलत नाही. तर सुखदा म्हणू लागते, श्वास आहे तोवर जगून घ्यावं छान, श्वास आहे तोवर जगून घ्यावं छान, झाडालाही माहीत नाही कोणतं गळणार पान, आयुष्य म्हणजे शोधलं तर अर्थ नाहीतर सर्व व्यर्थच, आयुष्य म्हणजे शोधलं तर अर्थ नाहीतर सर्व व्यर्थच. तर त्यानंतर सुखदा सार्थकला हात जोडत म्हणू लागते, प्लीज प्लीज मला काहीतरी काम दे. तर सार्थक म्हणू लागतो, अगं तुझ्या लायकीचं काहीच काम नाही आहे. तर सुखदा म्हणू लागते, मी काहीही करू शकते, मला लाज नाही वाटणार, परंतु मला कुठलंही काम दे. तर त्यानंतर सार्थक म्हणू लागतो, परंतु तुझा आगाऊपणा. सुखदा म्हणू लागते, मी कुठलीही आगाऊपणा करणार नाही. तर सार्थक म्हणतो, तुला जे काही काम करायचं आहे ते घरी कर, परंतु एखादी इथे चूक झाली तरीही चालणार नाही. तर सुखदा म्हणू लागते, नाही, एकही चूक होणार नाही, तू माझ्यावर प्लीज विश्वास ठेव, हवं तर माझी शेवटची इच्छा समज. तर सुखदाला सार्थक म्हणू लागतो, सारखं सारखं काय बोलत असतेस? तर सुखदा म्हणते की सत्य आहे, मग ते बोलणारच ना. तर त्यानंतर सार्थक म्हणतो, ठीक आहे. तर सुखदा विचारते, काय म्हणजे हो? तर त्यानंतर सुखदा डान्स करू लागते. तर सार्थक म्हणतो, तू आत्ताच सांगितलं होतंस ना की तू एवढी एक्सायटेड नाही होणार. तर सुखदा म्हणू लागते, सॉरी, हे शेवटचं. तर त्यानंतर सुखदा विचारते, मी काय काम करू? तर सार्थक म्हणू लागतो, तू बाहेर थांब, जेव्हा काम असेल तेव्हा मी सांगेन. तर सुखदा ही बाहेर येऊन थांबते. तर त्यानंतर बेनारे येत विचारू लागतात, सुखदा मॅडम तुम्ही इथे इथे काय करत आहात, चला ना आत. तर सुखदा म्हणू लागते, नाही नको, तुमच्या त्या खडूस बॉसनेच मला इथे उभं राहायला सांगितलं आहे. तर बेनारे म्हणू लागतात, नाही नाही, आमचे बॉस खडूस वगैरे नाही आहेत. तर त्यानंतर शकू म्हणू लागते, हो ना, तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल, सार्थक सर असे नाही आहेत. तर त्यानंतर बेनारे म्हणू लागतात, आमचे बॉस आमचे बॉस म्हणजे खूप एकदम भारी आहेत. तर सुखदा म्हणू लागते, हो का, परंतु आता ते फक्त तुमचे बॉस नाहीत. हे ऐकताच बेनारेंना धक्का बसतो. तर सुखदा म्हणू लागते की हो, आता मीही सुद्धा तुमच्या ऑफिसमध्ये जॉईन झाली आहे, परंतु जॉईन झाल्या झाल्याच तुमच्या त्या खडूस बॉसने मला इथे उभं राहायला सांगितलं. तर तेवढ्यातच सार्थक बाहेर येतो आणि सर्वांना म्हणू लागतो, लक्ष द्या. तर त्यानंतर सर्वजण एकत्र जमा होतात. तर सार्थक म्हणू लागतो, आजपासून नवीन इंटर्न जॉईन करत आहेत सुखदा देशमुख. तुमची जर काही कामं असतील, तुम्हाला जर त्यांची मदत हवी असेल तर तुम्ही त्यांना सांगू शकता, अगदी कुठलेही काम. सार्थकच्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या मॅडम सार्थकला विचारतात, सर कुठलेही काम म्हणजे अगदी चहाही मागवता येईल का? तर सुखदाला हे ऐकून धक्काच बसतो. तर शकू तिला शांत करण्याचा प्रयत्न करते. तर त्यानंतर सार्थक म्हणू लागतो, काही पण तुम्हाला जे काम सांगायचं आहे ते तुम्ही सांगू शकता. चहा मागवायची तर चहा मागवा, बिस्किट मागवा, काही त्यांना जे काम सांगता येईल, इंटर्नशिप जे काम करतात ते सगळं काही त्या करू शकतात. तर त्यानंतर सुखदाही सार्थकच्या बोलण्याचा विचार करू लागते. सार्थक सर्वांना सांगू लागतो की तुम्हाला ज्या कामामध्ये त्यांची मदत हवी असेल त्या कामामध्ये तुम्ही त्यांची मदत घेऊ शकता. तर त्यानंतर सार्थक सर्वांना बोलतो, चला तुम्ही तुमच्या कामाला लागा. सुखदा मात्र तिथेच थांबते. शकू म्हणू लागते, ऑल the best असं म्हणत शकूही तिथून निघून जाते. सुखदाची सर्वांसोबत ओळख करून दिल्यानंतर सार्थक केबिनमध्ये निघून जातो. तर बेनारेही सार्थकच्या केबिनमध्ये येत सार्थकला म्हणू लागतात, सर थोडं बोलायचं होतं. इतक्या हुशार, चांगल्या, टॅलेंटेड मुलीला इंटरचं काम तुम्ही कसं काय देऊ शकता? अहो त्या दिवशी सर्व क्लायंट रागावले होते, परंतु सुखदा मॅडमनीच त्यांना शांत केलं. त्यांच्यामुळेच हे डील फायनल झालं आहे. त्यांच्यामुळे आपल्या ऑफिसला फायदा झाला आणि त्याचं त्यांना हे फळ द्यायचं का? तर सार्थक म्हणू लागतो, बेनारे कोणाला काय काम द्यायचं हे आता तुम्ही मला सांगणार आहात का? तर बेनारे म्हणू लागतात, सर तसं नाही, परंतु एखादी चांगली पोस्ट देता येत असेल तर बघा ना. तर सार्थक म्हणू लागतो, बेनारे आपल्या ऑफिसमध्ये कुठली वॅकन्सी आहे का? तर त्यानंतर बेनारेही सार्थकला विचारतात, सर मला एक सांगा, तुम्ही त्यांची परीक्षा घेत आहात की त्यांना काम देत आहात? तर सार्थक म्हणू लागतो की ती वैतागून जाण्यासाठी हे सगळं काही मी करत आहे आणि मला त्यांना त्रास द्यायला आवडत नाही. तर बेनारे म्हणू लागतात, परंतु तुम्हाला जर त्या आवडत नसतील तर त्यांना तसं सांगा ना. तर सार्थक म्हणू लागतो, सांगून ती ऐकणार आहे का? तर बेनारे म्हणू लागतात, ते पण आहेच. तर त्यानंतर सार्थक म्हणू लागतो, बेनारे अहो त्यांना त्रास होऊ नये एवढीच माझी इच्छा आहे, त्यांनी आराम करायला हवा, त्यांना त्रास द्यायचा नाही आहे म्हणूनच तर मी त्यांना हे काम सांगितलं आहे. तर बेनारे काही बोलायला जाणारच तर सार्थक म्हणू लागतो, बेनारे तुमचं बोलून झालं असेल तर तुम्ही जाऊ शकता. तर इकडे सुखदा मात्र बाहेरच उभी असते. त्याचवेळी सार्थक तिथे येतो आणि सुखदाला विचारतो, मोकळीच उभी आहेस ना, पाय दुखत असतील ना? पाय दुखले असतील तर तू घरी जाऊ शकतेस. सुखदाही सार्थकला म्हणू लागते, नाही नाही माझे पाय वगैरे दुखत नाही आहेत, उलट माझी मेमरी रिलॅक्स झाली. त्यानंतर सुखदा खूप काही सार्थकला लेक्चर सांगत असते. तर सार्थक म्हणू लागतो, थांब, तुझे पाय नाही तर तुझं तोंड दुखत असेल, प्रत्येक वेळी तुझी बडबड बडबड चालू असते.
तर त्यानंतर सुखदा म्हणते, असं थोडीच आहे, आपल्या बोलण्यामुळे काही तोंड दुखतं का? सार्थक तू काय पण बोलत असतोस. तर सार्थक म्हणू लागतो, उभं राहायची काहीच गरज नाही आहे, तू बस बरं. तर सुखदा म्हणू लागते, नाही नाही, मी जिथे आहे ना तिथे योग्य आहे. सुखदा काही ऐकायला तयार नसते. सार्थक म्हणू लागतो, हट्ट करायची काहीच गरज नाही आणि हो सर बोलणं अगोदर बंद कर बघू. तर त्यानंतर सुखदा म्हणू लागते, सार्थक माझी तुला काळजी आहे मला माहिती आहे, पण मी अगदी ठणठणीत आहे आणि मला अगदी फ्रेश वाटत आहे. तर सार्थक म्हणू लागतो, तुला फ्रेश वाटत आहे का? चल मी तुला दाखवतो. असं म्हणत सार्थक सर्वांसमोर सुखदाला घेऊन येतो आणि सुखदाला म्हणू लागतो, या सर्वांजवळ पहा, या कोणालाही इथे फ्रेश वाटत नाहीये. तर सार्थकला सुखदा विचारते म्हणजे? तर त्यानंतर सार्थक म्हणतो, आता मी सांगतो ते करायचं, यातील कोणालाच फ्रेश वाटत नाहीये ना, मग यांना फ्रेश होण्यासाठी चहा पाहिजे. तर त्यानंतर सुखदा ही ॲक्टिंग करत विचारते की मी? तर सार्थक म्हणतो की हो. सुखदा ऑफिसमध्ये किती माणसं आहेत हे काउंट करते आणि त्यानंतर सार्थकला विचारते, तू सुद्धा चहा पिणार आहेस का? तर सार्थक म्हणतो हो तर. तर त्यानंतर सुखदा म्हणते ठीक आहे. सुखदा खूप खुश होते आणि चहा बनवण्यासाठी निघून जाते. तर शकू ही सार्थकला म्हणू लागते, सर तुम्ही जर तिला एवढं टॉर्चर केलं तर ती आजच जॉब सोडेल. मात्र सार्थक काही न बोलता तिथून निघून जातो. तर बेनारे आणि शकू या गोष्टीचा विचार करू लागतात. तर दुसरीकडे आदर्श हा फोनवर बोलत म्हणू लागतो, पेशंटची तब्येत कशी आहे, त्यांना औषधं वेळेवर घ्यायला सांगा आणि त्या डॉक्टरांशी बोलणं माझं झालं आहे, त्यांना तुमच्या परिस्थितीची मी जाणीव करून दिली आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, सगळं काही कमीत कमी पैशामध्ये होईल, ती जबाबदारी माझी. तर त्यानंतर आदर्श आकांक्षाला विचारतो, अक्कू आज तुझा आणि सुखीचा कुठे जायचा प्रोग्राम नाही आहे का? तर अक्कू म्हणू लागते होता, परंतु सुखी एकटीच गेली आहे. हे ऐकताच आदर्श विचारतो, एकटीच? तर आकांक्षा म्हणू लागते की हो, ती दादाच्या ऑफिसला गेली आहे आणि आज पूर्ण वेळ दादाच्याच ऑफिसमध्ये राहणार आहे. हे ऐकून आदर्श विचारतो, मग आज काय प्लॅन आहे सुखदाचा, म्हणजे आज कोणता आनंद घरात येणार आहे, सार्थकमध्ये नक्की कुठला बदल होणार आहे? तर आकांक्षा ही आदर्शला म्हणू लागते, दादा अरे आनंदी वहिनी या घरातून गेल्यापासून वातावरण अगदी बदललं होतं, सगळं काही चुकीचं होत होतं, सार्थक दादा फक्त आनंदी वहिनीच्या आठवणीमध्ये झुरत होता. तर त्यानंतर आदर्श अक्कूला म्हणू लागतो, अक्कू काळजी करू नकोस, असं समज देवाने सुखदाला आपल्या घरी पाठवलं आहे, तिच्यामुळेच आज आपल्या सार्थकमध्ये थोडा थोडा का होईना बदल होत आहे, तिच्यामुळे सार्थकच्या चेहऱ्यावर हसू आलं आहे आणि हे सगळं काही हळूहळू बदलेल, तू काळजी करू नकोस. हे सगळं काही वृंदा काकूंनी ऐकलेलं असतं आणि वृंदा काकू रागानेच म्हणतात, तोच तर तुझा प्लॅन आहे ना? आणि असं म्हणतच ते आदर्शासमोर येतात. आदर्श म्हणू लागतो, प्लॅन? अगं प्लॅन करायला फक्त तुला आणि या शलाकाला जमतं आणि त्यासाठी दुसऱ्या कोणाची गरजच नाही, आम्ही फक्त या घरात सुख कसं येईल याचाच विचार करत असतो. तर वृंदा काकू म्हणू लागतात, येईल ना, परंतु या घरात ठरवून तुम्ही तिला आणलं आहे. आदर्श म्हणू लागतो, हे बघ आई, मला तुझ्यासोबत वाद घालायचा नाही आहे. तर त्यानंतर वृंदा काकू म्हणू लागतात, बरोबरच आहे, कारण तुझं कारस्थान बाहेर आलं आहे ना, कारण तुम्ही तिला ठरवूनच या घरात आणलं आहे, तुम्ही सार्थकच्या विरुद्ध कारस्थान केलं आहे आणि उगीच माझ्या आणि शलाकाच्या डोक्यावर कारस्थानाचा शिक्का असतो.
तर त्यानंतर आदर्श म्हणू लागतो, पण ते स्वतःहून जवळ येणार असतील तर त्या दोघांच्या मध्ये तुम्हाला मी कधीही येऊ देणार नाही. मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे असणार आहे आणि हो, तुम्ही या सगळ्यापासून दूरच राहाल तर अगदी बरं होईल. तर त्यानंतर वृंदा काकू म्हणू लागतात, आदर्श, हे कधीही मी होऊ देणार नाही. अरे सुखदा एक नंबरची चाप्टर मुलगी आहे, त्यापेक्षा आनंदी सात पटीने बरी होती. तर आदर्श म्हणू लागतो, आता तुम्हाला आनंदी चांगली वाटायला लागली आहे का? तुम्हीच कारस्थानं करून तिला या घराबाहेर काढलं ना, आणि आता सार्थकच्या मनामध्ये सुखदा घर करू शकत असेल तर मी तिला या घरात आणणारच आणि ती जबाबदारी फक्त माझी. आता यामध्ये कुठलीही चूक माझ्या हातून होणार नाही. आजपर्यंत मी तुमची सगळी कारस्थानं सहन केली, परंतु आता कोणतीही कारस्थानं सहन करणार नाही. त्यामुळे या सगळ्यापासून तुम्ही दूरच राहायचं, नाहीतर माझ्या इतकं वाईट कोणीच नसेल, असं म्हणत आदर्श तिथून निघून जातो. आदर्शचं हे बोलणं ऐकून वृंदा काकूंना धक्काच बसलेला असतो. तर दुसरीकडे सुखदाही सार्थकला चहा घेऊन येते आणि म्हणू लागते, ही घे अद्रकवाली चहा. तर सार्थक म्हणू लागतो, अगोदर तू बस आणि तुला चहा पिऊन घे. तर सुखदा म्हणू लागते, नाही सार्थक तू चहा पिऊन घे. तर सार्थक म्हणू लागतो, नाही अगं माझं महत्त्वाचं काम आहे. तर सुखदा म्हणू लागते, अरे चहा थंड होईल. तर त्यानंतर सार्थक म्हणतो, नक्की महत्त्वाचं काय असतं? तर सुखदा म्हणू लागते, चहा. तर त्यानंतर सार्थक सुखदाला चहा देतो आणि सुखदाला म्हणू लागतो, ही चहा तुला घे. सुखदा म्हणते, नाही. तर सार्थक विचारतो, बॉस कोण आहे? मी ना, मग मी जे सांगेल ते तुला करावंच लागेल. तर त्यानंतर सार्थक हा सुखदाला म्हणू लागतो, सर्व ऑफिसच्या स्टाफला तू चहा दिली असशील, परंतु तू तर घेतलीच नसतील ना? तर सुखदा काहीच बोलत नाही. पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सुखदा ही सार्थकला विचारते, सार्थक तुला माझी एवढी काळजी का वाटते? सार्थक काही बोलणारच तर सुखदा म्हणू लागते, कारण मला माहिती आहे आता आपली छान मैत्री झाली आहे आणि त्यामुळेच तुला माझी काळजी वाटते ना? तर सुखदाचं हे बोलणं ऐकून सार्थकला धक्काच बसतो. सार्थक काहीच बोलत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, लीना वहिनी सामान नेण्यासाठी त्या गुंडांजवळ आलेल्या असतात आणि म्हणू लागतात, मी माझं सामान घेण्यासाठी आली आहे, जर तुम्ही माझं सामान नाही दिला तर मात्र मी इथे पोलिसांना बोलवेन, असं म्हणत लीना वहिनी ते सामान घेण्यासाठी जात असतात. तर ते सर्व गुंड लीना वहिनींना अडवत असतात. लीना वहिनी त्या गुंडांशी सामना करते, मात्र त्या गुंडांना लीना वहिनीचा खूप राग आलेला असतो, म्हणून तिथे असलेली काठी लीना वहिनीच्या डोक्यात घालण्यासाठी ते हातात घेतात. ते लीना वहिनींना मारतीलच तेवढ्यातच तिथे सार्थक आलेला असतो. सार्थकला तिथे आलेलं पाहून ते गुंड खूप घाबरून गेलेले असतात. आता लीना वहिनींना सार्थकची बाजू कळेल का हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.